मॅडम बसले ते उठून. मायरो मॅडम म्हणतात ह्यांना. ओळखता का तुम्ही हिला? मायरो मॅडम. मॅडम आहे त्या मॅडम आमच्या त्या. आहे. आहे ना? अयो. आता भैया. अगं अगं अगं, जायचं का दवाखान्यात? दवाखान्यात जायचं? औषध गोळ्या नाही नको का? आज आईकडे डबा आहे दवाखान्यातला. आई डबा बनवते आज. गवारीची शेंग करायची आता. तिला मी हे करून देते, शेंगदाणे बारकं करून देते, लसूण सोलून देते. तसं तर भावा बहिणीनं आज पाणी सुटलं. इथं दिसाड पाणी असतं या, एक दिवस खडा असतो या पाण्याला, दिसाड पाणी असतंय. मी <coughs> 4:30 वाजल्यापासून वाट बघत होते बरं का. <coughs> म्हणजे कसं काय एवढी सूम नव्हती झोपलेली मी, नाहीतर लय गाडी झोपते मी झोपली की. त्यात आवड्या बी उठला होता आणि आईच्या तर डोळ्याला डोळा नाही त्या पाण्या वाचून. पाणी सुटायचं म्हणलं इथल्या माणसाला झोपा नसते ते. पाणी उठून खाली गेलं की मग 3 दिवस पाण्याची वाट बघायची.
मग जीवच जातोय मग.
अंकल तर 3 दिवस झोपला.
<laughs> हा अंकल ते मग तुम्हाला सांगते, आई उठली, झाडून हे काढलं. झाडून काढल्यावर तुम्हाला सांगते पाणी सुटलं. पाणी सुटलं की तिनं मला उठावलं. मला उठवलं की पहिलं उठली, मग तिकडचं राजाचं ह्याचं पाणी भरून घेतलं. सगळं पाणी भरलं, भांडी घासून धुवून, म्हणजे घासली ही नाही ती बरं का, घासलीच होती, धुतली नुसती चांगली खाना खळा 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 पाणी शिपट काढले. तुम्हाला सांगते पाणी प्यायचं पाणी भरलं, वापरायचं पाणी भरलं, सगळं पाणी भरून घेतलं. तर आईने इकडं हांड हे घासलं तिचं पाणी भरून, कारण की लई ते तिचं पाणी भरून ठेवलं होतं.
लय दिवस झालत भरलेलं पाणी बाबा बहिणींनो.
लय दिवस झालं, कारण पाणी गावत नाही ना इकडं. तुम्हाला सांगते राजूचं ह्याचं पाणी भरायला लागलं, लाईट असते तर पाणी गावतं, मोटर लावलं, नाही तर पाणीच गावत नाही.
तरी बी सकाळी गेलेला आहे.
तरी पण सकाळी लाईट गेली, ती पण थोडं थोडं राहिलं होतं पाणी भरायचं म्हणून लाईट गेली, नाही तर परत अजून आईला पाणी नसतं गावलं. आता आईला पाणी नसतं गावलं तर भाऊ बहिणीने वाहू लागले असते तिला मी कुठं तरी. पण आता इथं एकमेकाच्या नळावर जायचं म्हणलं, दिसड पाणी सुटायचं म्हणलं, कोण घेऊन द्यायचंय पाणी आपल्या तरी? होय, लय ताटते ती माणसं.
हम्म.
त्यामुळं कसं होतं, आपलं आपलं गावल्याला कसं असतं वेगळं असतं. मग दोघी माया लेकी उठलो, आमच्या डोळ्याला डोळा नाही, झोपलोच नाही आम्ही. हाय का नाही परत?
मी तर उठून अशी डायरेक्ट बसली, हातरूनच गोळा केला बाय.
हा, मग त्यात तुम्हाला सांगते आता,
म्हणलं एकदा झोपलं की परत आणि पाणी नाही धावायचं.
<coughs> कारण राजाला म्हातारी येऊन म्हातारी डबा भरून घेऊन गेली होती पिंकीची करून. म्हणजे ती अचानकपणेच आली होती, काय आपल्याला सांगितलं नव्हतं.
असं असं म्हणजे मी सांगितलं मला असं आहे म्हणून. मग एखाद्याला चालत नसल्या कशाला पापा शिरायचं होय उगाच आहे का नाही काय. आता आई तुम्हाला सांगते डबा बनवते आज. तर आई मस्तपैकी असं तो का तिनं चपात्या केल्या ते बरं का. आज आव्या बी कामाला काल बी गेलता, म्हणजे आज नाही काल बी आव्या कामाला गेला होता, आज बी त्याला कामाला जायचंय. मग तिनं कुठं गव्हाचं पीठ होतं ओलीचं घरात, त्याच्या चपात्या केल्या तिनं. आता डब्याला द्यायला तुम्हाला सांगते ज्वारीची भाकर. आणि त्या दोन टायमाचा डबा देते, दोन टायमाचा डबा द्यावा लागतोय भावा बहिणींनो. काय करायचं, येणं जाणं परवडतंय का तरी तरी तुम्हाला सांगते काल मी पण गेली होती. आज म्हणलं डबा घेऊन जावं, त्याला राजूला फोन केला मी, म्हणलं काय करतोय रो, डबा न्यायला येतोय का, म्हणलं येऊ घेऊन. परत कशाला म्हणायला का डबा करून ठेवते ती, माझी एकट्याची धावपळ आहे का नाही काय. मग म्हणलं त्याच्या सोयी अनुसार भावा बहिणीनं तर म्हणला की मग येत असली घेऊन तर ये, म्हणलं बरं चालतंय. बरं आता मी जायला लागल्यावर ही मॅडम थांबत नाही घरी. हिला म्हणलं आईपाशी थांब म्हणून, ह्या पोरीला. ही पोरगी काय थांबायसारखी नाही का बरं, तिनं थांबवावं का नाही आईपाशी, थांब की आईपाशी येतं. हां कशी मागून हलत तिला इंदापूरमध्ये सोडून येते, तुला इंदापूरमध्ये सोडून देते तिथं स्टँडवर. मग कसं काय आहे बघ, मग चालतंय का? नाही नाही तोंड ते. आई बनवते आता गवारीची शेंग, भाकरी, चपाती तिच्या झाल्या ते भाकरी करल तिला. आता हे लसूण हे मला सोलून द्यायचं आहे. आता तुम्हाला सांगते गावात जाते आणि हे आणते, काय आणते, तांदूळ आणते, बासमती तांदूळ आणते आणि वरण भात मी बनवते. आणि आहे म्हणजे कसं एकट्याला पण लोड नको. तसं ती तर म्हणत होती दोनच भाकरी करते, मी पण म्हणलं अगं एका टायमाचा डबा नाही म्हणलं, दोन टायमाचा डबा आहे, म्हणजे सकाळ संध्याकाळचं. आणि सुकी भाजी दिली म्हणजे सुकी भाजी राहते. लय एवढं एवढसा गॅस आहे, एखादी मोठी शिगडी घ्या, फुटक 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 वाजतंय नुसतं. आता माझ्या सासूला पण भेटलेला गॅस आहे, पण त्याचा योग योग लय आहे, त्याचा लय जाळ होतो त्या, म्हणजे लय हे आहे फास्ट. अय्यो भाकरीच भाजत नाही लवकर,
लय उशीर लागतो बाय.
ए असलं असतं या वय कुठं माणूस कटळून जायचं त्याची वाट बघून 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 मात्र लय कंटाळा येतो काय. फुल स्पीडवर असला ना पटापटा झालं पाहिजे. मग ह्या मोठ्या गॅस का नाही पेटवला,
पण इकडं बसा येत नाही ना, इकडं हे हातावर.
तवा येतं का, किती अंतर आहे तवा, सहज टाकल की सहज माणूस. अगं आई असं सहज टाकल सहज, आई असं सहज टाकल सहज, ठेव तिकडे.
राहू दे तिकडं.
मैं राजा तू रानी हो, कहती अपनी कहानी हो. आ. मैं राजा तू रानी हो. हाव ना, हाव ना, हाव हाव हाव. काय करायचं भावा बहिणींनो, थंडीचे दिवस, थंडी तर लय वाढली आहे माहिती आहे का नाही ग? <coughs> त्यात खोकल्यानं जीव जायला लागलाय, मान अवघडली इगळीच. काय या शरीराला तर एक दुखणं आहे का बाया? 12 महिन्यानं 18 काळ ह्या दुखण्यातच चाललं. जाळ केला धरून मरावं ह्या दुखण्याचा. शरीरच काय तंदुरुस्त राहे नाही. कसं मजाला आले, कसं लळतंय हातात ना, हे का? नाही का? हे असं आहे बघ. आईला म्हणलं होतं बरं का मी वांग्याचं कालवण कर, पण परत काय झालं, गवार ही नीट केल्या, गवार ताजी ताजी केलेली चांगली लागते कधी पण. गवार ताजी एकच नंबर लागते हे का नाही काय ग? लय म्हातारे बंबलत होते कालवणाला. आणि तिचं बी बरोबर आहे भावा बहिणी, कालवणाला ह्याला नसल्या घरात काय नसल्या बाया माणसाचं डोकं बंद पडतं, काय करावं काय नाही कळत नाही. तरी पण ती काय बी कांडा कांडा करतच असते. कुठं चार डाळीचं दाणं घालत तर ती डाळ करल हे करल, तिचं तपलं चालत असं घरात काय मन लागत नाही. आपला हातपाय बंद पडल्यानंतर ना काय मग कसं मग कोणाला मागायचं आणि कोणाला खायचं आणि कोणी किती द्यायचं आणि कोणी आपण किती खायचं. आपला हातपाय चाललं तर हाय बाया जीवन जगणं, नाहीतर लय ग बाया दुसऱ्याच्या जीवावरचं जगणं मुश्किलच आहे ग बाया. कुत्र्यावाने निपट करते ती.
मी तर कशी जगते ती माझे मला माहिती बाय.
तिच्या जीवाला माहिती आहे बघा तेव्हा तिची तिला.
कुत्र्यावाने बोलते ती, ही नाही ती नाही म्हणलं की. पण आपल्यापाशी पैसे असल्यावर आपण कानक्यानं जाऊन आणतो.
आणि इथली दळून एक नीट दे ना ती बाया. डोकं हाले का.
तसंच आता राजाचं बी डोकं बंद पडेल घरी आल्यावर. बाजार आणायचा का ते लेकरांचं बघायचं का बायकोचं बघायचं? परपंच म्हणजे लय वाईट, परपंच लय अवघड आहे परपंच. है का नाही काकी? है का नाही? जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. चला भाऊ बहिणी, चालले आता आमच्या दोघी माया लेकराचं सकाळ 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 आवरायचं द्यायचं आता दवाखान्यात डबा. डबा तर आता जायचं आहे मला घेऊन. तर बघू कसं कसं नियोजन होतंय, काय काय होतंय. आता सकाळी तर राजाला फोन केला होता, म्हणला की बरं तुझी घेत असली घेऊन तर या म्हणला होता घेऊन. बरं म्हणलं चलतं या, काही सुद्धा प्रॉब्लेम नाही, काही सुद्धा काय अडचण नाही, तू म्हणशील असं होय. हो, जेवढं होतं एवढं करत राहायचं. आणि त्यांचं ही पोरगी आहे ना, त्यांच्या पशी सोडून येते. तू तुपली तिकडे राहत दवाखान्यात काय? ए पोरे, दवाखान्यात राहतो माझ्यापाशी. आ कुठं? माझ्या बरं यायचं नाही, तुझा आणि माझा काय संबंध नाही. तू तिकडं तुझ्या आई बापापाशी राहायचं, माझ्यापाशी राहायचं नाही, काय नाही. हो का, इथं रातभर हात ठेवते माझ्या इथं हातावर हात ठेवती आणि निवांत मॅडम सारखी झोपती या. आम्हाला झोपाय जागा का काय का काय का काय का काय? हा, आणि निवांत आयुष्य चलते निवांत. हा, निवांत हिचं आयुष्य चलतंय या. हा, अंगाव बी द्याय नाही माझ्या, काहीच करा नाही. म्हणून तपल्या तू आई बापापाशी राहायचं तुपल्या काय तपल्या तू आई बापापाशी राहायचं.
नाही, मी राहणार. मी राहणार तुझ्या बरोबर.
रोज राजा येतोय, आज का बरं मला म्हणलं असं तुझा तू डबा घेऊन या? काय तर राजा समोर एक डोकं चालवणं बंद आहे बाबा आपल्या भावा बहिणींना. तर चला मग असू द्या, चला आई तिचं कर्तव्य करते, मी आपलं करते.
मी माझ्या बहिणीचा कोण घेणार?
होय आई ग? चला मग, बाय.